नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत stock Split म्हणजे नेमकं काय, गुंतवणूकदारांवरती याचा काय परिणाम होतो, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण व्यवस्थित बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, stock Split म्हणजे कंपनी आपल्या शेअर्सना विभाजित करते, म्हणजेच एका शेअरचे 2, 5 किंवा 10 भाग करणं, याला आपण stock Split म्हणतो. बऱ्याच वेळा तुम्ही असं ऐकत असाल की काही पर्टिक्युलर कंपनीने 1:10 असा stock Split जाहीर केला किंवा 1:5 असा stock Split जाहीर केलेला आहे. तर नेमकं हे काय आहे किंवा याचा काय परिणाम होतो आपल्या पोर्टफोलिओवरती आपण व्यवस्थित बघूया. तर बघा, आपण इथे एक उदाहरण घेऊया. समजा तुमच्याकडे एखाद्या कंपनीचा एक share आहे, एक XYZ नावाची कंपनी आहे आणि तिचा एक share तुमच्याकडे आहे असं आपण कन्सिडर करूया, ज्याची किंमत आहे 1000 रुपये. आणि जर त्या कंपनीने 1:2चा stock Split जाहीर केला तर काय होईल, तुमच्याकडे 2 शेअर्स येतील आणि प्रत्येकाची किंमत 500 रुपये असेल. बघा, ओरिजिनल जो share आहे तो तुमच्याकडे एक आहे, बरोबर, 1:2 जाहीर केल्यामुळे, आणि तुम्ही घेतला कितीला होता, 1000 रुपयाला, पण त्याचे तुमच्या अकाउंटमध्ये किती शेअर्स दिसतील, 2 दिसतील, पण त्याची प्राईससुद्धा काय असेल, कमी झालेली असेल. बघा, 1:2 जाहीर केला तर त्याच पद्धतीने त्याची प्राईस पण कमी झालेली आहे. ठीक आहे, समजा इथे 1:5 जर जाहीर केला असता तर काय झालं असतं, 1000 रुपयाचे एक शेअरच्या ऐवजी 5 share झाले असते आणि त्याची किंमत किती झाली असती मग, जसे 5 झाल्यामुळे 200 रुपये एका शेअरची प्राईस. लक्षात आले? तर अशा पद्धतीने ह्या stock Splitचा काय होतोय, परिणाम होतोय की काय होते, नंबर ऑफ share जे आहे ते तुमचे वाढतात. बघा, आपण याला आणखी थोडंसं व्यवस्थित समजावून घेऊया. बघा, काय होते की शेअरची संख्या तर वाढते तुमच्या पोर्टफोलिओमध्ये, बरोबर, आणि प्रत्येक शेअरची किंमत मात्र काय होते, कमी होते, पण तुमच्या गुंतवणुकीचं एकूण मूल्य मात्र काय होतं, तेवढंच राहतं. म्हणजे एक share 1000 रुपयाला होता तर 2 share झाले, पण प्रत्येकाची किंमत किती झाली, 500 रुपये झाली, बरोबर. तर हे तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. बघा, म्हणजे किमतीमध्ये बदल होतो आणि शेअरच्या संख्येमध्ये किंमत बदल होतो, पण मूळ जे आहे तुमची रक्कम गुंतवलेली, तुम्ही एका शेअरसाठी 1000 रुपये गुंतवले होते तर आजही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये 1000 रुपये दिसतील, पण नंबर ऑफ share किती दिसतील, 2 दिसतील. ठीक आहे. आता बघा, हे जे काही स्प्लिट आहे हे का जाहीर करतात, म्हणजे कंपन्या ज्या आहेत त्या stock Split का करतात, तर याच्यामागे वेगवेगळे कारणं आहेत. बघा, तर सगळ्यात महत्त्वाचं जर आपण पाहिलं तर शेअरची किंमत जर खूपच वाढली, ठीक आहे, तर सामान्य गुंतवणूकदारांना काय होतं, तो share महाग वाटू लागतो. साहजिकच आहे, जर आता आपण 1000 रुपयाच्या शेअरचं जर उदाहरण घेतलं तर 1000 रुपये जास्त वाटतात, पण तेच जर स्प्लिट होऊन 500 रुपये किंवा 200 रुपये असे झाले, एकाच पाचने जर स्प्लिट झाला तर काय होतं, ते घ्यायला थोडंसं बऱ्याच जणांना स्वस्त वाटतात किंवा ज्यांना कमी गुंतवणूक करायची आहे त्यांनासुद्धा काय होतं, त्या ठिकाणी गुंतवणूक करण्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होतो किंवा ते गुंतवणूक करतात. म्हणजेच काय होतं की इथं बाहेरची संख्या वाढते, बरोबर. मग त्यामुळे काय होतं, लिक्विडिटी वाढते, बरोबर. म्हणजे शेअरमध्ये जे काय व्यवहार आहेत ते खूप जास्त प्रमाणामध्ये होतात, म्हणजे खरेदी आणि विक्री.
आणि इथे परत एक पॉईंट दिला आहे की मार्केट पार्टिसिपेशन वाढवण्यासाठी बघा, कमी किमतीमुळे नवीन गुंतवणूकदार येणारच आणि ते नवीन गुंतवणूकदार जर वाढत गेले तर हळूहळू परत त्या शेअरची किंमत काय होते, वाढते. ठीक आहे, म्हणजे हा इथे एक पॉझिटिव्ह पॉईंट आपण त्याला कन्सिडर करू शकतो. ठीक आहे. आता बघा, जसं की काही उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झालं तर टाटा स्टील असेल, इन्फोसिस असेल, रिलायन्स असेल, तर ह्या कंपन्यांनी बऱ्याच वेळा stock Split काय केलेला आहे, जाहीर केलेला आहे. आता बघा, मी तुम्हाला एक फरक सांगते इथे बोनस share आणि स्टॉक स्प्लिटमध्ये नेमका काय फरक आहे. बघा, बोनस share ही एक वेगळी कन्सेप्ट आहे. इथेही बोनस असाच जाहीर केला जातो, 1:5 वगैरे, 1:2. तर आपण हे बोनस share डिटेलमध्ये तसं पाहणारच आहोत, पण जो फरक आहे तेवढा मी तुम्हाला सांगते. बघा, स्टॉक स्प्लिटमध्ये शेअरची फेस व्हॅल्यू कमी होते, पण बोनसमध्ये मात्र तसं काही होत नाही आहे. बोनसमध्ये जशाला तशी फेस व्हॅल्यू राहते, कारण बोनस हे कंपनीला झालेल्या नफ्यातून दिला जातो. जसं डिव्हिडंड आपण म्हणतो ना, त्या पद्धतीने बोनस दिलं जातं. ठीक आहे, तर इथे जास्त गोंधळून जाऊ नका. इथे मी तुम्हाला फक्त एक पॉईंट सांगते की जी फेस व्हॅल्यू आहे तीसुद्धा काय होते या ठिकाणी कमी होते. समजा आपण ह्या उदाहरणामध्ये जर पाहिलं तर 1000 रुपये share प्राईज होती आणि 1:2 असा stock Split झाला आहे. जर त्याची फेस व्हॅल्यू 10 रुपये असेल तर तीसुद्धा काय होते मग त्या पद्धतीने कमी होते. 1:2 जाहीर केला मग फेस व्हॅल्यू पण त्याची 5 रुपये होणार. लक्षात आले? आता ही फेस व्हॅल्यू जर कोणाला माहीतच नसेल आणि असं वाटत असेल की हे जर मी याच्यावरती एखादा व्हिडिओ बनवावं तर मला कमेंट करून नक्की कळवा, आपण फेस व्हॅल्यूला व्यवस्थित एक्सप्लेन करूया. ठीक आहे, सध्या एवढं लक्षात ठेवा की स्प्लिटमध्ये काय होते की फेस व्हॅल्यूसुद्धा कमी होते आणि बोनसमध्ये मात्र फेस व्हॅल्यू तशीच राहते. हवं तर बोनसला थोडं साईडला ठेवा, नाही समजलं तरी आपण फ्युचरमध्ये ते पाहणारच आहोत. तर I hope तुम्हाला हे क्लिअर झालं असेल इथपर्यंत. ठीक आहे, आता बघा आणखीन एक मी तुम्हाला एक पॉईंट सांगते महत्त्वाचा. जसं stock Split असतं ना तसंच एक संकल्पना आहे रिव्हर्स स्प्लिट. आता हे रिव्हर्स स्प्लिट म्हणजे काय बघा की जसं stock Split आहे याच पद्धतीने त्याचं एक्सप्लेनेशन आहे, फक्त रिव्हर्समध्ये काय होतं की वेगवेगळ्या शेअर्सला, म्हणजे समजा इथे 1:2 दिलेला आहे तर 2:1चा रिव्हर्स स्प्लिट, म्हणजे तुमच्याकडे असणाऱ्या 2 शेअर्सचा एक share बनणार. ठीक आहे, म्हणजे आपण जर पाहिलं उदाहरण तर एखादा share असेल, तुमच्याकडे समजा 2 share आहे त्या कंपनीचे आणि प्रत्येकाची किंमत आहे 5 रुपये, तर तुमच्याकडे 10 रुपयाचे 2 share आहेत. ठीक आहे, तर तो स्प्लिट होऊन त्याचा रिव्हर्स स्प्लिट होऊन त्याचा एकच share बनणार आणि त्याची किंमत होणार 10 रुपये. आता बघा, मी हे उदाहरण याच्यासाठी घेतलं आहे की शक्यतो रिव्हर्स स्प्लिट जे आहे ते पेनी स्टॉकमध्ये होतात, ज्यांची किंमत खूपच कमी होत होत आलेली आहे त्यावेळेला. मग इथे रिव्हर्स स्प्लिट का केलं जातं आहे तर किंमत खूपच कमी झालेली आहे, मग ती थोडीशी वाढवण्यासाठी रिव्हर्स स्प्लिट करतात. आणि शक्यतो रिव्हर्स स्प्लिट हे थोडं निगेटिव्ह सेंटिमेंट समजलं जातं आहे, कारण ज्या शेअरच्या प्राइजेस खूपच खाली पडलेल्या आहेत तेच शक्यतो रिव्हर्स स्प्लिट डिक्लेअर करतात.
आणि सेबीचा एक नियम आहे की खूपच जर किंमत कमी कमी होत असेल एखाद्या शेअरची तर काही वेळेला सेबी त्याला डिलिस्ट पण करते. मग त्या भीतीने पण बऱ्याच कंपन्या काय करतात, रिव्हर्स स्प्लिट जाहीर करतात. तर जर तुम्ही नवीन गुंतवणूकदार असाल आणि एखाद्या कंपनीने रिव्हर्स स्प्लिट जाहीर केलेला असेल तर त्याच्यात गुंतवणूक करण्यापूर्वी थोडंसं सावध राहा, विचार करा. ठीक आहे. तर हे होतं stock Splitच्या बाबतीमध्ये माहिती. I hope तुम्हाला हे सगळं क्लिअर झालं असेल. बघा, हे फक्त तुम्हाला समजावण्यासाठी सांगितलं आहे मी की stock Split काय असतो आणि रिव्हर्स स्प्लिट काय असतो. याच्यामधले घेतलेले जेवढे पण एक्झाम्पल आहेत ते सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगण्यासाठी घेतलेले आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देते की व्हिडिओ हा लर्निंग पर्पजसाठी आहे, इथे कुठलेही तुम्हाला बाईंग सेलिंगचा सल्ला दिलेला नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.